दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यशुद्धं निराभासं निराकारं
एकं नित्यमिचलं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा.
गुरुनादेनादिच्च गुरुप्रं दैवतं गुरु
परंतरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
धन्य आजीचा सुदिन झाली आपुले दर्शन. कपटी म्हणे एक सांगेन ते वचन अवधारिया.
मग आता त्या शिवकेतू राजाला शिकारीला गेल्याच्या नंतर तो जो त्याचा बंधू मारला होता एक राक्षस, त्याचा जो भाऊ होता ते आपला सोंग घेऊन बसला होता साधूचा अरण्यामध्ये आणि त्याच्या आश्रमामध्ये राजा गेला आणि प्रत्यक्ष या ठिकाणी कोणीतरी तपस्वी आहे म्हणून त्याला दर्शन केलं आणि म्हणाले, धन्य म्हणले आमचं काही भाग्य आहे आणि तुमचं आज दर्शन झालं महाराज म्हणले राजा.
म्या आरंभिला यज्ञ नाही दक्षिणेशी धन, दक्षिणे विन तामस यज्ञ अशी प्राज्ञ बोलती.
माझा या ठिकाणी म्या यज्ञ या ठिकाणी आरंभ केलाय म्हणला ते आणि दक्षिणाशिवाय मला हा यज्ञ फळ प्राप्त होत नाही असं सर्व सांगतात म्हणले.
राजा म्हणे नगरात मिळेल धन बहुत, मी बरोबर वनात धन रहित पातळ.
राजा मला महाराज मला तुम्हाला धनाची आवश्यकता आहे यज्ञासाठी, तर मी यज्ञाला तुमच्या धन खर्चासाठी देईल म्हणले, परंतु तुम्ही नगरामध्ये या, आता मी धनाविरहित या ठिकाणी शिकारीसाठी म्हणून वनामध्ये आलेलो आहो म्हणले.
आपली आज्ञा झाल्यावर मी जाऊन नगरी आणि निर्धारी करतात करी मजला तू.
आणि महाराज म्हणजे आता या ठिकाणी वापस जाऊन नगरामध्ये जाऊन मी द्रव्य घेऊन येईल म्हणले आणि मला देवा म्हणले तुम्ही कृपा कृपा करता करा आणि हे तुमच्या सत्कार्याला आमचं धन खर्च करा, आम्ही जाऊन धन घेऊन येतो असं राजा म्हणू लागला.
कपटी म्हणे तयासे का कर भावा सायासे, मी निरपेक्षे खासे नाही सोस धनाचा.
मग आता ते कपटी काय म्हणला, नाही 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 म्हणला राजा म्हणला कशाला उगाच कष्ट करायचे म्हणला, काय सहाय्य करायचं, काय गरज आहे म्हणला, मला कोणाची अपेक्षा नाही म्हणला, मी निरपेक्ष आहो म्हणला, उदास आहो, मी संन्यासी आहो, वैरागी आहो, मला कोणाला उगाच कष्ट देणं मी योग्य समजत नाही म्हणला.
तुझे गळा कंठी असे ती मिळता सर्व भागतसे, विशेष मी न मागतसे तुझ वाटतसे तसे करिया.
आणि तुझ्या गळ्यामध्ये जे कंठी आहे म्हणजे तेवढी मला दिलास तर बस झाला म्हणले, बाकी मला काही गरज नाही लय मोठ्या धनाची, असं ते कपटाला ते कपटी बोलू लागला.
कुमार म्हणे काय सुआस्वते द्यावी कंठी हे निश्चित, असे म्हणून त्वरित कंठी तयास देतसी.
बरं आहे म्हणले, कुमाराला वाटलं ठीक आहे म्हणून ते कंठी गळ्यातली काढून त्याला देण्यास तयार झाला तो राजा.
कंठी हाती घेऊन म्हणे मी शीघ्र जाऊन वरुणाचे दर्शन घेऊन येतो लवकर.
मग त्याने कंठी घेतली त्या कपट ऋषीनं आणि त्या कपट मला आता जातो म्हणला शीघ्र गतीने वरुणाचं दर्शन घेऊन मी येतो म्हणला.
तवर तू येते रावण करी यज्ञाचे रक्षण, भूपतता तू म्हणून ते ते बसून राहिला.
आणि मी जाऊन येजेपर्यंत माझ्या या ठिकाणी राहून तू म्हणजे या माझ्या यज्ञाचं रक्षण कर आणि मी जाऊन येतो म्हणला. राजाला वाटलं बाबा खरंच ऋषीचा यज्ञ आहे आणि आता ऋषी दर्शन करून येतो म्हणले तर थांबा म्हणून ते थांबले.
कपटी नगरी नगरी जाऊन मदलसेस बोलावून राजाच्या सन्निधान हाहाकार करून बोलतसे.
आणि तो कपटी गेला आणि मदलशीला बोलावलं आणि हाहाकार करू लागला राजाच्या पत्नी समोर जाऊन, मदलशी समोर जाऊन.
कुवलयास्व वनी गेला ते कले चाल की तुला, त्याला पाहून एकला दैत्याला युद्धार्थ.
माता या ठिकाणी म्हणजे वल्यास्वर तुझा जो पती आहे तो एकलाच गेला म्हणजे वनामध्ये शिकार करण्यासाठी, आणि त्याचा जो म्हणजे बंधू मारला, त्याला जे मारलं होतं राजा, त्याचा जे बंधू आहे म्हणजे पाताल केतू, तो राक्षस युद्धासाठी त्या ठिकाणी आलेला आहे म्हणजे.
म्हणे म्हणे माझ्या बंधूस मारून आलास नारी घेऊन, आता करील कंदन म्हणून युद्ध आरंभली.
हो माझ्या भावाला मारलास म्हणले, हा, आणि मग आता मात्र म्हणले तू माझ्या भावाचा बदला मी तुझा घेईन असं ते म्हणू लागले.
पोराला पोरासंग युद्ध करायला. कोला अश्व पडला दैत्य अश्व घेऊन गेला, मी पातलो त्या काळाला राजा मला बोलाविया.
काय समजून कसं झाली गोष्ट, तेव्हा ते तिथं बसले, युद्ध कोणा संग कसं लागलं
त्याच्या पोराला नगरीत जाऊन त्याच्या नगरात गेला ना कंटीची कंट्याची माळ घेऊन.
हा, आणि आलेला पोरग नव्हतं काय, बाप होता.
बाप होता बाप होता हा, मग त्याच्या संग युद्ध करायचं, त्या बायकोला भेटला नाही गेला.
बर. हम्म. हम्म.
मी त्याचे अंतकाळी गेलो त्याचे जवळी, ही कंठी त्यावेळी देऊनी बोलीला ते एक.
हा, हे बनवून सांगाले हो, युद्धाने सुरू झालं नाही.
हा बरं.
त्या भावानं आलं म्हणजे त्याला हे ऋषीचा यश घेऊन गेलं आणि मी अंतकाळी गेलो म्हणजे त्याच्याजवळ आणि मग त्याने खून म्हणून कंठी माझ्याजवळ दिली म्हणजे.
ही कंठी मदला मदलेशीला दे आश्वासन हे तिला, असे सांगून तू मेला तया जाळीला वनस्थानी जाळीला.
आणि एक कंठी मधलं दे म्हणून मला सांगलंय आणि मग तो त्या युद्धात मेला म्हणजे तुझा पती आणि त्याला वारण्याच्या ठिकाणी जाळलं असं सांगण्यात आलं. तिला लबाड गोष्ट सांगितली.
हे कळवावया तुम्हासे मी आलो तवरेसे, पुन्हा जातो वनासे कंठी तुम्हाशी देऊन या.
आता हे कळवण्यासाठीच आम्ही आलो म्हणले, आता पुन्हा वनाला जातो म्हणला आणि एवढं गोष्ट सांगली. आणि या ठिकाणी राजा मेल्याची बातमी कळल्याच्या नंतर त्यावेळेस सती सती जायची प्रथा होती.
बायकोला सांगलाय. हा
मग याला त्या कावा साधायचा होता, आपल्या भावाची यानं आणलेली कन्या गंधर्वाची यानं कशी आणली म्हणून हे सुड सुडानं पेटलेला त्या राक्षसाचा भाऊ होता. ते कपट करून राजाला फसून त्याच्या गळ्यातली कंठी मागून घेतला आणि तो राजा मेला अशी खोटी बातमी या ठिकाणी पसरली.
तिला बायकोला सांग.
आणि खोटी बातमी पसरून या ठिकाणी त्या राणीला मदलसेला त्यांना असं सांगितलं की राजाला त्या ठिकाणी युद्धात मारलेला आहे आणि त्याच्या त्या ठिकाणी दहन रचून सरण फुकून दिलेला आहे आणि राजा जळून त्या ठिकाणी त्याची राख झालेली आहे. अशा प्रकारची वार्ता या नगरामध्ये सांगितली.
असे कपटी बोलून कंठी तेथे ठेवून पुन्हा आला परतून त्याच वनी दुरात्मा.
असं बोलून त्याला ते कंठी तिथे ठेवला आणि ते दुरात्मा दुष्टा बुद्धी पुन्हा त्या राजाला त्या आपल्या यज्ञाचं रक्षण कर्म लावता त्या ठिकाणी तो आला.
राजाचे पोरग सुद्धा झाले.
पोरगच होत ते.
हा पुत्र वार्ता ऐकून ए राजा रडे भुंकोनी, शिर घे आट आपटोनी आठवणी पुत्र गुण.
हम्म. आता आपला पुत्र मिमालाचं दुःख राजाला झालं, राणीला झालं. ते आपल्या भूमीवर आपलं शिर आपटो आपटो त्या ठिकाणी आक्रोश करून रडू लागले सगळे.
मदलसा धड पोडे उंच सौर्य हा अंबरडी, आता थारा नसे ब्रह्मांडे अग्नीत उडी द्यावी म्हणिया.
मग आता या ठिकाणी युद्धही न करता युद्ध जिंकण्याची हा दुष्ट बुद्धी राक्षसाची माया असणारा राक्षस असं राजाला त्या लेख फसून असा इकडे कळ लावून गेला हाकार, इकडे राणी मदलसा आणि त्याचा जो पिता होता ते त्या ठिकाणी सर्व हाकार करून सगळे रडू लागले.
पतीचे गुण आठवून ती रडे गळा फोडून, म्हणे मला सोडून प्राण जीवन कोठे गेला.
आणि आता त्या ठिकाणी आपल्या पतीच्या गुणाच्या आठवणी काढून त्या ठिकाणी ते पतिव्रता असणारे शिरोमणी मदलसा त्या ठिकाणी आठवण काढून रडू लागली.
मासा जसा जळाविन तशी मी पापती विन, येथे आता पडून मरून जाईन सर्वता.
जसं पाण्याच्या बाहेर मासोळी काढल्याच्या नंतर तरफडून मरून जाते, ते वाचू शकत नाही पाण्याशिवाय, तसं मी पतीशिवाय राहू शकत नाही, असं ते पतिव्रता स्त्री त्या ठिकाणी आलाप करू लागली.
काय करावे लावण्य संपत्ती, काय करावे पती हाती, प्राणेश्वर माझा गती कासया संपत्ती.
आता काय करायचं आहे म्हणे, मला संपत्ती काय करायचं आहे, राज्य काय करायचं आहे, भोग काय करायचा आहे, माझा प्राणनाथ परमेश्वरच या ठिकाणी राहिले नाही तर तर मी संपत्तीला काय करू, अशी उदास वरतीने त्या ठिकाणी दुःख करू लागली.
पती सवे साम्राज्ये, पुत्रा सवे धर्मराजे, मित्रा सवे यमराजे, जे प्राजे कष्ट दिया.
आणि या ठिकाणी पती संग साम्राज्य आहे म्हणजे, पुत्रासंग धर्मराज आहे आणि पित्रासंग यमराज आहे. अति बाबा म्हणजे अशा गोष्टी हातात ज्याची त्याला झाडझोड लागलेली आहे, तर म्हणजे पतीच नाही तर साम्राज्याला काय करावं, अशा प्रकारचं ते दुःख करू लागले.
नको नको रांडपण पदोपदी दे जे देशीना, विरळ दुःख दारुण आता ते कोण सोशील.
नको नको देवा म्हणे रांडकपण, आता हे रांडकपण सोसण्यापेक्षा, पदोपदी दुःख सोसण्यापेक्षा पती सव सती गेलेलं चांगलं, अशा प्रकारचा विचार ते मदलसा करू लागले.
आता करावे सहगमन, तेने कुळ होईल पावन, पतीशी परलोकी जाऊन मी पावेन परमानंदी.
आता या ठिकाणी एकच आहे म्हणजे मार्ग माझ्या पुढे, आता सहगमन करावं पती सोबत आणि परलोकाच्या ठिकाणी आपण पावन वाहून आपल्या कुळाला बी पावन करावं, असा त्या गंधर्व कन्या मदलसीने विचार केला.
असा निर्धार करून चिती पती आठवणे, हाती कंठी घेऊन अग्नी प्रवेश केला तिने.
बस तिने असा विचार केला आणि हातामध्ये आपल्या पतीची कंठ रत्नमाला जी होती ती कंठीची घेतली आणि अग्नीमध्ये प्रवेश केला.
ते पाहुणे सासरा म्हणे आता या सारा, घेऊ सोडून संसारा मी खरा भागिया.
आणि आता ते सासऱ्यानं पाहिलं, आता मी आभारी यावं म्हणजे ज्या ठिकाणी मला सर्व सुवासी देव देवकन्या सनुषा सून प्राप्त होऊन आणि देवतुल्य माझा पुत्र मला प्राप्त होऊन जर दोन्ही जर नष्ट झाले तर माझ्या एवढा अभागी कोण आहे, म्हणून तो राय मोकलून रडू लागला.
ज्याचे बाळपणी मरे माता, तारुणी मरे कांता, वृद्धपणी मरते सुतावया पुरता पापी नाही.
जगामध्ये म्हणजे ज्याची बाळपणामध्ये कोणाची आई मरते, जे लेकरू लहान आहे बाळपणी बाळा त्यातलं लेकरू आहे लहान, बाळपणामध्ये त्याची आई वारली आणि वृद्धपणामध्ये पत्नी वारणं आणि तरुण वृद्धपणामध्ये पुत्र वारणं बापाच्या आधी, ह्या सगळ्या गोष्टी पापास कारणात, याच्यावर मोठं पाप कोणतं आहे म्हणजे.
लेक सून गेले मरून आता काय वाचून, मी जाईन मरून कासया जीवन दुःख रूप.
आता लेकबी आणि सुनई जर त्या ठिकाणी मरून गेले तर मलाच वाचून या ठिकाणी काय सुख आहे म्हणजे, आणि सुख आणि दुःख आता सारखं आहे म्हणून म्हणजे आता या ठिकाणी आता वाचण्यामध्ये काही अर्थ नाही जीवन जगण्यामध्ये, असं ते राजा उदास झाला.
पुत्राचे गुण सकळ आठवणी तो नरपाळ, होडी आपुले कपाळ पडे व्याकुळ होऊन
माझा आपल्या लेकराचे गुन्हा आठवून त्या ठिकाणी दुःखी होऊन कपाळ आपटून त्या ठिकाणी मूर्छित होऊन राजा पडला.
इकडे कपटी आश्रमासे येऊनी म्हणे रायासे, राजपुत्रा तू धन्य होसे उदाराससी महात्मा.
आणि इकडे आला हा कपटी राजपुत्रा म्हणला तू धन्य आहेस म्हणजे उदार आत्मा, आणि बरोबर म्हणजे मी मागितलं तुला कंठी तर तू दिलास म्हणले, धन्य आहे म्हणजे तुझं उदारपण.
माझे त्वा कार्य केले मनोरथ सिद्ध झाले, सर्व हेतू पुरले मन झाले माझे आता.
आता माझे कार्य तू केलास म्हणले, माझा हेतू जे होता ते पूर्ण झाला आणि माझे कार्य साधायचं होतं मला ते मी साधलं म्हणले. आता
तुझे इच्छा असेल तरी तू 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 येथे निवास करी. राजा म्हणे त्या अवसरी आता नगरी जातो मी.
आणि तुझ्या इच्छा इच्छा असेल इच्छा तर या ठिकाणी राह बाबा म्हणले राजाला. ते कपटी ऋषीचं रूप घेतलेला स्वभाव त्या कप म्हणू लागला. मग ते राजा म्हणला आता नाही महाराज म्हणला, आता तुमचं कार्य जर पूर्ण झालेलं आहे तर मी आता माझ्या नगरीमध्ये जातो म्हणून.
मी आलो एकला येथे बहु विलंब लागला, आता आज्ञा द्यावी मला जाऊनी ताताना भेटी निघिया.
आता मला आज्ञा द्या म्हणे, मी एकला आलो आणि मला इथं आल्याच्या नंतर फार विलंब झाला म्हणजे वेळ झाला, आता घरी जाऊन मी आपल्या पित्याला भेटल, मला आज्ञा द्या म्हणून ते राजा त्या कपटी राक्षसाला म्हणू लागले.
कपटी म्हणे धन्य तू पूर्वीला माझा हेतू, आता नगरा जातो आशीर्वाद घेऊन गिया.
अरे वा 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 म्हणला राजा, धन्य धन्य मला माझा हेत पूर्ण केलास म्हणला तू, आता जा मला बेशक नगराला, माझा आशीर्वाद आहे म्हणजे तुला.
राजा कपट नेनन तया प्रती वंदुन, सोडून यावन निज भवन लक्षित शिया.
माझा त्या ठिकाणी राजाला काय माहित आहे याने कपट केलेलं. भोळा राजा ऋषी समजून तपस्वी समजून त्याला राजानं आपलं भाऊ कंस आणि सर्व काय दिलेलं होतं, परंतु त्याला याने काय कपट केले याच्या मागे आहे काय माहित नव्हतं. त्याला नमस्कार केला राजाने, आपल्या गावा ग्रामामध्ये येण्यासाठी निघाला.
समोर ओरडती ओरडती दिवा भीते, राजाचे चित्त झाले भीत, वामांगासे स्फुरत म्हणे उत्पात येतो किया.
आणि आता निघाल्याच्या नंतर राजाला अपशकुन होऊ लागले.
समोर घुबडं घुमू लागले. दिवसा घुबडं घुमणं म्हणजे काहीतरी समजा अशुभ शकून आहे ते. आणि दिवसा घुबडं घुमू लागले. पुन्हा याचा डावा भाऊ स्फुरण पावला, उजवा भाऊ गड्याचा स्फुरण पावला तर ते शुभ शकून आहे, परंतु डावा भाऊ स्फुरण पावणं म्हणजे अशुभ आहे. मग हा विजयाच्या आणि अपशकून हे याला राजाला व दिसू सगळं काय सूचना होऊ लागल्या.
माझा पिता सुखसुखे म्हणून हरिनाम घे मुखी मार्गी चाले एकाकी तो विवेकी राजपुत्र.
आता असणारा हा शास्त्र संपन्न विद्या संपन्न असलेला आणि पित्याच्या आज्ञाधारक असणारा हा पुत्र मला हे जे संकेत भेटत आहे ते अशुभ भेटत आहेत आणि माझ्या बापाला घरी काही होऊ न विघ्न, ते सर्वदा सुखी राहावं म्हणून देवाचं नाव मुखाने घेत निघाला.
नगर ते शून्य दिसे मार्गही घोळत नसे कुठे उत्सव न होतसे दुःख करीतसे कोल कुवलयास्व.
आणि आता ते कोला सो जे होता राजाचा पुत्र पाहिला तर नगर सगळं सुन लागाले, सगळं काय दुःख दुःख शोक काकूळ नगर झाले, कोण्या ठिकाणी उत्सव नाही, आनंदाचे काही वातावरण नाही. राजानं पाहिलं,
असा तो दुःख करीत वेगे पातला राजवाड्याते तो एकूण एकांत तेथे धावत पातला.
आले सगळं दुःख कर राजवाड्यात. ते धावत पाहिलं तर काय सगळं काय शोक काकूळ होऊन गेले. धावतच राजा दुःख करीत त्या ठिकाणी आला राजा पळून एकूण पाहिलं सगळं वातावरण तिथलं.
ताता पुढे येऊन धरी त्याचे चरण तेने पुत्रा पाहून दृढ आलिंगन घेतली.
पाहिलं तर बाप विवळवून पडलाय दुःखानं मूर्छित होऊन. जाऊन यानं पाय पडला जाऊन बापाच्या. या राजाला काय वाटलं, अरे बापरे माझं मृत्यू पावलेलं लेकरू म्हणून हात दुःखात होता.
मोठो
पाहण्याबरोबर राजा राजानं कवटाळून मिठी मारली. आता ते काय विचारावं ते काय सांगावं, त्याची ते काय तिथं झाली अवस्था.
म्हणे म्हणे हे काय हा भूत होऊन आला काय किंवा हे स्वप्न होय न कळे अभिप्राय
राजाला सत्य वाटना, काय भूत होऊन वापस आला, काय आत्मा या आत्मा या राजातला त्याचा निघाला नाही म्हणून की काय मला स्वप्न पडालय असं राजा भ्रमिष्ठ झाला त्या ठिकाणी त्याला पाहून.
किंवा मद दुःख जाणून हे शंकर हे दिसला पडतोनी किंवा कपटी आला कोणी मुनी होऊनी भलताची.
आता माझं दुःख पाहून काय महादेवाने कृपा करून याला वाचून माझ्याकडे वाटून लावून दिलं, कृपेने देवाच्या वाचला. काय कोणी कपटी वेश धरून माझ्या मुलाचा वेश धरून कोणी कपट्या त्याच्या नावाने वेशधारी आला सोडून कोण बहुरूप्या कोणी, असं राजाला वाटलं.
जरी कपटी म्हणून मुनी तरी कंठी आणली कोठून हा संशय माझा मनी होऊन आश्चर्य वाटती.
जरी म्हणले याला कपटी म्हणावं तर म्हणले हा यानं कंटी कुठून आणली म्हणले, हा बी संशय मनामध्ये येऊ लागला, याला खोटं म्हणावं तर कंटी आहे. मग राजा असा मनामध्ये आपल्या आपल्या विचार करू लागला.
जरी हा खरा पुत्रे तरी ह्याचे जळाले कलत्र, जे सती रत्न पवित्र ते दुःख कसे सांगावी.
आता जरी खरा आहे, सत्य आहे, माझा पुत्र आहे, परंतु याची जे कांता होती, माझे जे पुत्ररत्न वधू होती, आ सून होती, ते जळून गेली म्हणजे त्याला सत्य गोष्ट सांगावं कशी? हा संभ्रम सर्व राजाला सतावू लागला.
असा चिंता तुरताते तयाशी बोलतसे सुत, म्हणे बापा तुझे चित्त काय दुःखित झाली.
असा चिंतातूर होऊन तो बाप आपल्या पुत्राला बोलत असते वेळेस पुत्र म्हणते बापाला की दे बाप पिताजी तुम्ही असं का तुम्ही करता, अशी कोणती तुम्हाला चिंता लागली आहे, काय घडलाय प्रकार सर्व मला सांगा, असं विचारू लागला.
राजा म्हणे सुता तुझा योग होता, दुःख झाले ते आता तुझ पाहता निवाली.
राजा म्हणले काय सांगू बापा लेकरा, तुझ्या युगामुळे जे दुःख झालं ते तुला पाहून आता म्हणजे शांत झालं म्हणले, आता ते दुःख होतं ते थोडं शांत झालं म्हणले माझं तुला पाहिल्यावर.
इति श्री मत परमहंस वासुदेवानंद सरस्वती इथे सरस्वती विचरते श्री दत्त महात्म्य षडस्विंशती अध्याय गोडा. सद्गुरुनाथ
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गर्जती आनंदाचा मेळा
ज्योती स्वानंदाचा मेळा
प्रेमे नाचते जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाची सार आकार निराकार
पराऊन पर
माया चैतन्य रचला संसार पिंडया ब्रह्मांड अवघा
विलाकारे
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कविता ब्रह्म माईक सकळ मिथ्या प्रपंच दैशया मृगजे संसार भ्रांतीचे प्रळ आत्मा राम शरण
बाळ आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
की जय.
श्री
गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
आपली अनुसया माई की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव
सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. जगमित्र बाबा की जय.
दत्तात्रय महाराज की जय.
देवा देता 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 देता
देवा देता देता देवा देता देता.